नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आपण रोपासाठी रान चिरकून ठेवलं होतं. आज त्याला आपलं रोटर मारायचं आहे. काल रात्री थोडा हलकासा पाऊस होऊन गेला तर मित्रांनो, त्याच्यामुळे रान थोडंसं ओलं झालं आहे. पण आत्ता ना ढगाळ वातावरण आहे, परत पावसाची शक्यता आहे. जर आला तर परत मग होणार नाही. तर आता ट्रॅक्टर चालू करून घेऊ. रोटर तिकडे जोड ठेवलं आपलं, रोटर जोडून पहिले रोटरी करून घेऊ, कारण का आपलं रोप टाकायला खूप गरजेचं आहे, कारण का मकाच्या पिकासाठी रोप खूप लेट होत चाललं. मानी मावून मांजर बसली बघ, मांजरीचं पिल्लू बघायचं तुम्हाला, छोटं पिल्लू बघायचं ट्रॅक्टरवरती बसलेलं असतं. ट्रॅक्टरचं राखण असतं ते खरं आपल्या बघ. छोटं पिल्लू कसं निवांत शांत बसलं आहे ते पूर्णपणे. ठीक आहे, चला आता आपली कामं पटपट आवरून घेऊ दिवसभराची काय असेल ते. पहिलं आपल्याला म्हणजे रोप टाकणं खूप गरजेचं आहे, रोप टाकून घेऊ एकदा. शेंगा पण तोडायला आल्या भुईमुगाच्या, त्या पण तोडू. पहिलं आपलं रोप टाकायचं काम कंप्लीट करू. की मांजर बसली ट्रॅक्टरवरती, ट्रॅक्टर पण उठली आली तिथं, ती काढून टाकू एकदा. आपला ट्रॅक्टर ना आज पण धक्क्यानं चालू करावं लागणार आहे, कारण बॅटरी अजून काय फुल चार्ज झाली नाही. एकदा शूज सेल मारून बघू, उठलं तर ठीक आहे, नाहीतर मग काय उतारायला लावलं दाखवून जाईल. ओके, झालं चालू. चला आता मग रोटर जोडून घेतला आपण. आता रोटर मारून घेऊ एकदा. वातावरण ढगाळ आहे पूर्णपणे. जर झालं तर लगेच मग रोप पण टाकून घेऊ आपण. रोप पण आता मोकळा टाकायचं आपल्याला, कारण का होळी काय बांधायचं नाही. त्याच्यामुळे रोटरीवरती, रोटरीचे सारे पण काय पाठायचं, रोटरीवरती जायचं रोप टाकून घेऊ आपण. रोटरी चालू झाली पूर्ण. झालंय आपलं संपूर्ण रोटर करून, एकदम व्यवस्थित रोटर झाला बघा आपलं पूर्ण. इकडं आपला ट्रॅक्टर रोटर, आपलं रोटर मारून झालं. आता नाही का शिवल्याला घेऊन येऊ. शिवल्याला नाही आहे, शिवल्याला अजून फोन नाही आला शाळेचा. आपलं एक पंपाचं औषध मारायचं, पंप एक औषध घेऊन आपण पंपाचा शरदकडनं. शाळेतून शिवाला पण घेऊन आलो आपण आणि शरद भाऊच्या पंप आणि औषध पण घेतलं आपण मारायला आपल्या घरी.
तो बारीक बारीक थेंबायला लागले ते पण निवडले. पटकन 5 मिनिटामध्ये रोपाला औषध मारून घेऊ. औषध मारलं आपण, पण काय उपयोग झाला नाही. बाकी मारायचं बाकी आहे. पाऊस आल्यामुळे सारं धुवून गेलं असेल आता. तर वातावरण निवडून देऊ एकदा, थोडंसं कडक ऊन पडलं की मग फवारणी करू औषधाची, कारण का औषध मारून फायदा पण झाला पाहिजे. कारण कुठं मागत औषध नंतर पहिले पहिले आता जेवढं मारलं होतं आपण अर्धा पंप, ते संपूर्ण धुवून गेलं आहे. काय उपयोग झाला नाही त्या गोष्टीचा. चला, पाऊस आल्यामुळं काम खोळंबून गेलं आपलं. आता जेवण वगैरे करायचं बाकी, जेवण करू आपण. इकडं शिवाची झोपाची तयारी चालली. काय शिवा, काय करतो? काय करायची? चला, काय करू तू, आपण जेवण करून घेऊ. मित्रांनो, आपलं ना रोप टाकायचं, आपण गेलं रोप टाकायला. आता आपण हे रोप राळणी आणलं, यंत्र आणले, हातानेच राळायचं ते. तर रोप राळून घेऊ. सकाळी एक रोटार केला तिकडे ते आपण केली सुरुवात रोप टाकायला. अशा प्रकारे आपलं रोप राळायचं काम चाललं आहे. इकडनं संपूर्ण झालं राळून, थोडंसं इकडं का राळायचं, पटापटा राळून घेऊ आपण. आपण मोबाईलनं मोटर स्टार्ट केली. आता आपण कॉक लावला तिकडं, बघू किती प्रेशर येतं आता. फुल प्रेशरमध्ये चालतं पाणी. काय करतोय तू? आ काय ते आता तुझ्या? हा काय? शिवान मी चिंची खाली आलो होतो, लाईट आली होती म्हणून मोटर चालू करून देऊ आपण तळ्यावरती. शिवा बघा, शिवा ट्रायपॉडसोबत खेळत बसला इकडं. पप्पा घरी काय जायचं नाही म्हणत, किती थांबून आग्रह धरत बसलो होतो. बरं चाल ना, घरी जायचं ना आता, घरी चाल ना. नको? कशाला नाही? चाल की. हां चालायचं, <laughs> जाऊ आपण घरी, चलो मग चल. इथनं आपलं तळं दिसतं भरलेलं बघा, दिसलं का? तळाला पाणी बघा, फुल भरलेलं तळं आपल्या इकडनं. आता आपण आपल्या घरावरची जी टाकी आहे ती साफ करतोय. खराब झाली खूप पाणी याच्यामध्ये, साफ करून पाणी टेरेसवर सोडून दिलं आहे. इकडे शिवा पण आपल्याला मदत करतो. काय करतो शिवा? काय करतो तू? पाणी काढू लागतो. बरं, शिवा मदत करतोय. वातावरण निवळलं आता, कधी पाऊस तर कधी ऊन, असा नजारा होता. आपलं स्प्रिंकलर चालू आहे माझ्या मते, अजून बंद नाही बघ, सोलरवरती चालू आहे अजून बरं का मित्रांनो. सोलर स्प्रिंकलर चालू करून दिलं, चालू आहे त्या. ठीक आहे, चला आपल्याला पहिले टाकी साफ करायची, पटकन साफ करू. लाईट आली तर पटकन भरणं होऊन जाईल टाकीचं आपलं. तर ढगाआड गेला आहे, काही दिसेना झाला आहे. गाईंना आपण कुट्टीची वैरण करून दिली इकडे, कुट्टी मशीन चालू करून कुट्टीची वैरण करून दिली. आपली मोटरचा ऑटो ऑन होता, तो बंद करून देऊ, कारण रात्री 12 वाजता लाईट येणार आहे. भरणं वगैरे काही नाही, त्याच्यामुळे पटकन दोन मोटरचा ऑटो बंद करून देऊ एकदा आपण. आपल्याला ना आपलं मोटरचा ऑटो बंद करायचा होता, तर मक्कात जावं लागेल इकडे आपल्या खालती जुन्या विहिरीवरती. आपली सोयाबीन किती वाढली बघा. रिस्की आतमध्ये जाणं, कारण का जास्त वाढल्यामुळं खाली विचू काटा राहण्याची शक्यता जास्त असते. ते ऑप्शन नाही, आपल्याला जावंच लागेल मोटर बंद करायला. नाही गेलं तर रात्री 12:30 लाईट येऊन जाईल, तेव्हा ऑटोमॅटिक मोटर चालू होऊन जाईल. त्या अनुषंगाने जाऊ, ऑटो बंद करून देऊ, जेणेकरून रात्री मोटर चालू होणार नाही आपली. कसा वाटतो नजारा आमचा शेत शिवार, कसं वाटतं आमचं बघा. ही सोयाबीन आहे आमची बरं का. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि या साईडला आपली मक्का, मक्का पण कशी वाटते ती पण कमेंट करून सांगा. साधारणतः 2-2.25 महिन्याची झालेली आपली सोयाबीन आहे. आपल्याला मक्का जाण्यासाठी जे रस्ता आहे तो जास्त रिस्कीच आहे. झाडातून मक्कातून आतमधून जायचं आपल्याला. जाऊ हळूहळू मोटरीचा ऑटो बंद करायसाठी. आणि विहिरीत पाणी किती आहे ते पण दाखवतो तुम्हाला मी. खूप दिवसानंतर आलो आपण वर विहिरीवरती. अरे बापरे, विहीर तर फुल भरलेली आपली तुडुंब. इकडे आपलं सोलर, ही आपली विहीर, इकडे आपलं स्टॅटर आहे, त्याचा ऑटो ऑन आहे, तो ऑटो बंद करून देऊ. पावसापासून ओलं नाही हो म्हणून आपण हे प्लास्टिक कवर ठेवलं याच्यावरती. आपली मका आणि हे आपलं सोलर. ठीक आहे, चला मित्रांनो, या छोट्याशा व्लॉगला इथे थांबवण्याची वेळ झाली. हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा पुढील नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.